आणि आपले श्रद्धेय संघर्षी महर्षी भीमा उजवणे साहेब यांना प्रथम अभिवादन करतो. आज मंडळ अधिकारी विदर्भ पटवारी विदर्भ मंडळ अधिकारी संघ यांच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालयात झालेलं होतं 2 दिवसापूर्वी आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण धरणे देत आहोत. तर ही जी मागणी, आपली मागणी जी आहे त्यामध्ये प्रामुख्याने वेतन वेळेवर होत नाही आणि दुसरं म्हणजे पदसंख्येचा आढावा. तर पदसंख्येचा आढावा नेमकंच आता साहेबांकडून मी माहिती घेतली तर नंतर आपली साझ्या पुनर्रचनेची आपली बऱ्याच दिवसांची मागणी होती. मला आठवतं या ठिकाणीच आपला पेंडॉल लागलेला होता आणि साझ्या पुनर्रचना होण्यापूर्वी कोकाटे साहेबांची एकदा इथे भेट झालेली होती. त्या सूत्रानुसार आपल्याही विदर्भ पटवारी संघाचे बरेचसे जण त्या समितीमध्ये होते आणि त्याच्यानुसार साझ्या पुनर्रचना झाली. भलेही समजा आपल्या या विदर्भामध्ये कमी प्रमाणात त्याच्या जागा आपल्याला मिळाल्या असतील, परंतु आपल्या जागा वाढलेल्या आहे आणि नुकतंच मला माहिती मिळाली याच्यानुसार पुरवठा विभाग सुद्धा वेगळा झालेला आहे. म्हणजे लिपिक संवर्गाची संख्या कमी झालेली आहे आणि मंडळ अधिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. मग या वाढत्या प्रमाणानुसार म्हणजे नेमके शासन निर्णयानुसार दर 2 वर्षांनी आढावा होऊन ही पदसंख्या प्रमाण रेशो हा निश्चित केला गेला पाहिजे, परंतु तसं होत नाही. नेमकं आपल्या विरुद्ध ज्या गोष्टी होतात त्याला कुठला शासन निर्णय लागत नाही, काही काही लागत नाही. त्याचा पाठपुरावा म्हणजे एखादी मी नेहमी म्हणत असतो, शोकॉज नोटीस जर द्यायची असेल ते घरपोच येते, व्हॉट्सअपवर येते, पण आपल्याला कालबद्ध पदोन्नती मिळवायची असेल किंवा कुठला लाभ मिळवायचा असेल तर आपल्याला चकरा मारावं लागतात, धरणं द्यावं लागतं आणि आंदोलन करावं लागतं. आता आजच आम्ही मागणी, आज आपला मागणी दिवस आहे. मागणी दिवसानिमित्त निवेदन दिलं. मी मागचे निवेदन बघितले आमचे संतोष भाऊच्या, झोडगे साहेबांच्या, दांडगे साहेबांच्या काळापासूनचे, त्या बऱ्याचशा मागण्या त्याच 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 आहेत. आपण देतो, ते फॉरवर्ड करतात, कधी फॉलोअप होत नाही. मग आज निवेदन देताना 25-26 मागण्यांचं निवेदन आहे. मग ही नेमकी आपल्याबद्दल अनास्था का? म्हणजे आपण आपलं, मला असं वाटतं आपलं उपद्रव मूल्य कुठेतरी कमी झालेलं आहे. ज्याचं उपद्रव मूल्य जास्त असतं कदाचित त्यांच्या मागण्या हे होतात. आपल्याला असं म्हणायचं नाही आपण कमी पडतो आहोत, पण कुठंतरी हे शासनाला आपण जाणीव करून दिल्याशिवाय यश मिळो न मिळो, लोक म्हणतील तू येथे हरला कसा रे, लोक म्हणतील तू येथे हरला कसा रे, मी जनास ओरडून सांगेन मी इथे लढलो कसा रे. रिझल्ट आपल्या हाती कधीच नव्हता, रिझल्ट आपल्या हाती कधीच नसतो, पण आपण लढलो पाहिजे. किमान त्यांना पुढच्या वेळेस विचार करतात की नाही हे लढतात. मग हे जे का याचं पदोन्नतीचं जे प्रमाण आहे, ऑलरेडी शासन निर्णय आहे, संख्या वाढलेली आहे, जो काही रेशो असेल कमी होईल जास्त होईल त्यांचा आढावा घेऊन निश्चित शासनाने हा केला पाहिजे. आणि आपण यामध्ये हे झालेलं आहात. जर उद्या हे प्रमाण वाढलं तर जास्तीत जास्त तलाठ्यांना मंडळ अधिकाऱ्यांची संधी मिळेल.
पुढे मंडळ अधिकाऱ्यांना प्रमोशन मिळेल आणि त्याचा फायदा नक्की तलाठी म्हणून आम्हालाही होणार आहे. कारण बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये माझ्यापेक्षा ज्युनियर असलेले मंडळी हे 6-6 वर्ष आले त्यांना, मला आता 17 वर्ष आले, पण अजून मी तलाठी या पदावरच आहे. मग ते मंडळ अधिकारी झालेले, मग मी का नाही? तर मग शासनाचं असं जे आडमुठे धोरण आहे किंवा आपल्याबद्दलची जी उदासीनता आहे हे त्याला एक कारण आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अशी एकजूट दाखवून आणि हा लढा अधिक तीव्र करून याला जर आपण या मागणी जर ही लावून धरली तर निश्चितच आता सध्या इलेक्शनचं वर्ष आहे, जर ही निश्चित तुमचा नेहमी आम्हाला पाठिंबा राहिलेला आहे. आमचे अध्यक्ष महोदय, त्यानंतर विदर्भ पटवारी संघाचे वरिष्ठ नेते ज्याप्रमाणे निर्णय घेतील त्याप्रमाणे निश्चितच आम्ही तुमच्या या लढ्यामध्ये सहभागी असणार आहोत. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हा जो तुमचा लढा सुरू आहे याला आमचे अध्यक्ष साहेब आता बोलतीलच, याचा आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि जास्तीत जास्त.